स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेत मोठे बदल होणार आहेत. पण काही दिवसांपूर्वीच ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी हे पात्र साकारणारी लोकप्रिय अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालं. ज्योतिताई यांच्या जाण्याने पूर्णा आजी हे पात्र या मालिकेत कोण साकारणार असा प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित केला गेला. अखेर मिळालेल्या माहितीनुसार पूर्णा आजीची भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेत अर्णवच्या आजीची भूमिका साकारणारी अभिनेत्री स्वाती चिटणीस या पूर्णा आजीची भूमिका साकारणार आहेत. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी तू ही रे माझा मितवा या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेत स्वाती चिटणीस यांची भूमिका अभिनेत्री वंदना पंडित साकारताना दिसणार आहे. तर ठरलं तर मग आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेत जुन्या आजींच्या जागी आता नवीन आजी पाहायला मिळणार आहे. तर वंदना पंडित यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी याआधी झी मराठी वाहिनीवरील माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत काम केलं होतं. तसेच यासोबतच अष्टविनायक या सचिन पिळगावकर यांच्या चित्रपटात देखील त्या झळकल्या होत्या. तर तू ही रे माझा मितवा आणि ठरलं तर मग या मालिकेत झालेला हा बदल पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.